शिवर येथील मोबाईल टॉवरला अचानक लागली आग. अग्निशमन दलाने आगीवर केले नियंत्रण, मोठा अनर्थ टळला. शिवनी शिवर परिसरातील भरवस्तीत असलेल्या शिवर येथे जिओच्या मोबाईल टॉवरला दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान आग लागल्याची घटना घडली. या टॉवरमधून धूर निघत असल्याने येथील नागरिकांना कळताच नागरिकांनी माजी नगरसेवक अनिल मुरुमकार यांना माहिती दिली. त्यांनी महापालिका क्षेत्रीय अधिकाऱ्यांना फोन केला, मात्र त्यांचा फोन न लागल्याने मुरुमकार यांनी महापालिका आयुक्त सुनील लहाने यांना फोन केला. मात्र मनपा आयुक्तांनीही फोन उचलला नसल्याने त्यांनी मनपाचे अधिकारी अनिल बिडवे यांना फोन करताच त्यांनी फोन उचलून याची माहिती घेत तात्काळ अग्निशमन विभागाला ही माहिती दिली. तात्काळ अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत या आगीने रौद्ररूप धारण केले होते. मात्र तरी सुद्धा अग्निशमन दलाच्या जवानांनी या आगीवर पाण्याचा मारा करीत आगीवर नियंत्रण मिळवले. या टावरच्या बाजूला नागरिकांची वस्ती असल्याने मोठा अनर्थ होता होता टळला आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नसून टावर पूर्णपणे जळला आहे. ही आग कशामुळे लागली याचा तपास एम I D C पोलिसांनी सुरू केला आहे. माजी नगरसेवक यांचे फोन सुद्धा महानगरपालिका आयुक्त उचलत नाहीत, तर सामान्य नागरिकांचे काय परिस्थिती असेल असा प्रश्न आणि आरोप अनिल मुरुमकार यांनी उपस्थित केला आहे. तर या मोबाईल टॉवरला ग्रामपंचायतची एन ओ सी असून महापालिकेत हद्दवाढ मध्ये हा भाग आल्याने या टॉवरला महापालिकेची परवानगी आहे की नाही हे सुद्धा तपासणी करणे गरजेचे असून यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.